नमस्कार सगळ्यांना, अजून एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर चाललंय मस्त असं गावरान चिकन बनवायचं. तर आता मसाला घेतलाय इकडे बनवायला बघा, सगळा मसाला घेतलेला आहे इथं. तर आपण तो आणि साईडला इकडं मी आता कांदा आणि लसूण घेत कांदा आणि टोमॅटो घेतलाय, तो पण भाजून घ्यायचा आहे. तर आपण आता कोथिंबीर बी घेतली मी. आता खोबरं जिरं आपल्याला भाजून घ्यायचंय मस्त असं. तर आता मी खोबरं आणि जिरं धने भाजून घेते. भाजून घेतल्यावर काय होते, भाजी छान होते, मस्त अशी चवीला छान लागते. झाले खोबरं भाजून आपलं. आता त्याच्यामध्ये मी जिरं टाकते, जिरे टाकते त्यातच भाजून घेते खोबऱ्यासोबत. आणि धने पण त्याच्यामध्येच टाकणार आहे. सगळं एकत्रच भाजून घ्यायचंय मस्त असं. धने जिरे खोबरे खोबरं असं मस्त भाजून घ्यायचंय, छान असं मस्त भाजून घ्यायचंय. आणि त्याच्यामध्ये आता मी दोन दालचिनीचे तुकडे टाकते. त्याच्यातच दालचिनीचे दोन तुकडे टाकते, म्हणजे मस्त असं भाजीला वास येईल छान असं. झालंय भाजून, आता काढून घेते मी. आणि कांदा टोमॅटो त्यातच भाजून घेते तव्यावरती. मस्त असं कांदा टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. थोडस आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचंय, तेल टाकून घ्यायचं थोडस. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजायचा, मस्त असं परतून घ्यायचंय कांदा. तर कांदा झालाय आपला परतून, आता टोमॅटो टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये. टोमॅटो पण छान असा मस्त चांगला परतून घ्यायचा त्याच्यासोबतच दोन्ही. मस्त आता कांदा टोमॅटो परतून घेते दोन्ही एकत्र. झाले आपलं परतून. तर आता त्याला आपण थंड व्हायला ठेवूया साईडला. मस्त असं झाले परतून, आता त्याला थंड व्हायला ठेवते मी. आणि जिरं खोबरं आपलं वाटण भाजून घेतलेलं आहे मस्त, लसूण अद्रक अख्खा मसाला तो बारीक करून घेऊया. थंड झालेला आहे तो पण आता मी बारीक करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून. तर सगळं मसाला भाजून घेतलेला आहे तो बारीक करून घेऊया आपण. थंड करून घेतला मी आधी आणि आता बारीक करून घेते. अद्रक लसूण त्याच्यातच टाकणार आहे मी, सगळं एकत्रच बारीक करणार आहे. अद्रक लसूण कोथिंबीर एकत्र करून सगळं मसाला मिक्स असा बारीक करून घ्यायचा. तर मसाला आता आपला बारीक करून घ्यायचं सगळं एकत्र. झालंय बारीक आता मसाला आपला.
त्याच भांड्यामध्ये आता मस्त असा मसाला आपला बारीक झालेला आहे. जास्त पण बारीक नाही, जाड जाड ठेवते. त्याच भांड्यात आता मी कांदा टोमॅटो हे पण बारीक करून घेते, थंड करून घेतलेले बारीक करून घेते. आणि इकडे बघा मी गावरान चिकन घेतलंय, गावरान चिकन अर्धा किलो स्वच्छ असं तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. अर्धा चमचा हळद टाकते त्याच्यामध्ये, धना जिरा पावडर टाकते एक चमचा, अर्धा चमचा हळद धना जिरा पावडर एक चमचा टाकून घेते. त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं जिऱ्याचं लसूण अद्रकचं वाटण केलेलं आहे ते दोन चमचे टाकून घेते. त्याच्यातच मी दोन चमचे वाटणाचं मस्त वाटण केलेलं ते दोन चमचे टाकून मीठ टाकून घेते थोडं अंदाजाने आपल्या. तर मीठ टाकून मस्त असं हाताने मिक्स करून घेते सगळं, सगळा मसाला कालवून घेते त्याला लावून सगळं चिकनला हाताने कालवून घ्यायचंय, मस्त असं मिक्स करून घ्यायचंय. आणि मुरायला ठेवायचं त्याला आपल्याला थोडा वेळ. मिक्स करून घेतलंय मी, ठेवून देते त्याला साईडला. झालंय आपला आता मसाला पण मुरलेला. आता मी कुकर घेतलाय, त्याच्यामध्ये तेल टाकलंय आणि कुकर मध्येच आपल्याला शिजायला टाकायचंय. तर तेल टाकून घेतलंय. आता मटण आपण त्याच्यामध्ये चिकन टाकून घ्या, देशी कोंबडीचं चिकन आहे ते. मुरायला ठेवलेलं मसाला लावून आता ते आपण टाकून घेऊया. आता मी ते तीन शिट्ट्या काढून घेते, म्हणजे शिजते आपलं मस्त असं चिकन. तर झाले आपल्याला तीन शिट्ट्या झाल्या त्या मस्त अशा, चिकन पण शिजले. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते एका साईडला. शिजले तर मग शिजले आपलं चिकन मस्त असं मऊसूत दोन तीन शिट्ट्यात. तर आपण रस्सा बनवाया, रस्सा बनवूया. पातेले धुवून घेतले मी, तेल टाकून घेतले आणि आपल्याला आता तीन चार लवंगा तीन चार मिरे घ्यायचे आहेत. फोडणीला लवंगा मिरी टाकल्यात मी, दालचिनीचे दोन तुकडे टाकलेत आणि आता तेजपत्ता टाकून घेते मी तेलातच. त्याच्यामध्ये मस्त वास येईल आपला मसाल्यांचा. आता वाटण केलेले आपण तो टाकून घेऊया. खोबऱ्याचं, जिऱ्याचं, लसूण, अद्रकचं सगळं मिक्स वाटण केलेलं आहे ते टाकून घेऊया. आणि चांगलं छान असं मस्त परतून घ्यायचंय वाटण, चांगलं मस्त त्याचा कच्चापणा निघून जाईल, लसूण अद्रक मस्त असं.
तर वाटण झालेलं आहे आपलं मस्त परतून छान असं. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. आणि आता कांदा टोमॅटोची पेस्ट टाकून घेते मी त्याच्यातच. ते पण सगळं मसाला मसाल्यासोबतच परतून घ्यायचंय कांदा टोमॅटो. आधी पण भाजून घेतलेलं आहे, आता पण चांगला परतून घ्यायचा, मस्त मिक्स करून घ्यायचं छान असं. ते मसाल्यासोबत चांगलं परतून घ्यायचंय तेल सुटेपर्यंत. तर झाले आपला मसाला मस्त असं परतून छान असं. तर आपण त्याच्यामध्ये आता मसाले वगैरे टाकूयात बाकीचे. छान असं मस्त परतून झालेले. तर अर्धा चमचा हळद टाकते मी, धना जिरा पावडर टाकते एक चमचा, आणि चिकन मसाल्याची पुडी टाकूया आपण त्याच्यामध्ये. एक चिकन मसाल्याची मी पुडी टाकली, पूर्ण टाकली एक पुडी चिकन मसाल्याची. आणि परतून घ्यायचंय छान असं मसाला सोबत मस्त असं परतून घेतल्यावर लाल तिखट टाकते मी, घरचं आहे ते लाल तिखट अंदाजाने टाकते मी माझ्या. लाल तिखट टाकून मिक्स करून घ्यायचंय मसाला चांगला परतून घेते मी. चांगलं मस्त असं परतून घ्यायचंय सगळं लाल मसाले सोबत. छान असं मस्त वास सुटलाय गरम मसाल्याचा वगैरे. झालंय आपला मसाला छान असा मस्त परतून, मस्त असं परतलेलं आहे. आपण आता ते चिकन टाकूया शिजलेलं, गावरान चिकन आहे मस्त. तर मसाल्यासोबत मिक्स करून घेते आता चिकन. आणि गरम पाणी टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये. थंड पाणी घालायचं नाही, गरम पाणी घालायचं, म्हणजे भाजी चव होते, छान लागते. तर गरम पाणी करून घेतलेलं आहे मी साईडला, तर ती वतून घेते त्याच्यातच मी. झालंय आपलं मस्त रस्सा बघा तयार. रस्सा केलाय जास्त मी सुक्क वगैरे नाही केलं, रस्साच ठेवलाय. भाकरी सोबत खायला येते छान असं. कोथिंबीर टाकून घेऊया आपण त्याच्यावरती. कोथिंबीर टाकून आपण त्याची एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे भाजी आपली तयारच झाली म्हणा खायला. हे बघा आपली भाजी मस्त उकळी आली, भाजीला उकळी आलेली आहे छान अशी मस्त. बघा तर्री किती छान आली भाजीला. चला आता ताटात घेते मी काढून. इकडं गावरान चिकन, ज्वारीची भाकरी, कांदा आणि लिंबू सोबत. तर माझा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की सांगा मला. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजचा मेनू असा आहे बघा आपला साधा सिंपल. चला धन्यवाद.